खडकलाट येथे मनुस्मृती दहन दिवस साजरा. बौद्ध समाजाच्या वतीने आयोजन. ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये केले मनुस्मृती दहन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लाखो पुस्तकांचे अध्ययन करणारे एक महान पुस्तकप्रेमी होते आणि त्यांच्याकडून 25 डिसेंबर 1927 रोजी एका ग्रंथाचे दहन करणे म्हणजे त्या ग्रंथामध्ये असणाऱ्या चुका, यामुळे समाजात पडणारे फूट, समाजातील विशिष्ट वर्गावर करण्यात येणाऱ्या आलेल्या टीका यावर आधारित असल्याने त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले. तोच दिवस 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त खडकलाट येथील बौद्ध समाजाच्या वतीने ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्कलमध्ये मनुस्मृती ग्रंथाचे दहन करण्यात आले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी दैनिक तरुण भारतचे पत्रकार सुनील कोळी यांच्या हस्ते ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले, तर उपस्थित मान्यवरांच्याकडून पुष्प अर्पण अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय दलित पॅन्थरचे बेळगाव जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण वाघे, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे व समता सैनिक दलाचे चेतन सनदी नवलियाळ यांनी मनोगत व्यक्त करून 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दहन केले. या मनुस्मृतीमुळे समाजाच्या उच्च नीचतेची भावना निर्माण होत होती. शिवाय समाजातील विशिष्ट घटकाचा तुच्छ लेखण्याचे काम या मनुस्मृतीमध्ये लिहिण्यात आले होते. महिला वर्गाला एका विशिष्ट नजरेने पाहावे असा देखील उल्लेख त्यामध्ये होता. शिवाय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला अडथळा ठरणाऱ्या मनुस्मृतीचे दहन करण्यात आले असल्याचे सांगितले. यावेळी बौद्ध समाजाच्या वतीने सामूहिकरित्या मनुस्मृती ग्रंथाचे प्रतीचे दहन करण्यात आले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असोचा जयघोष करण्यात आला. यावेळी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे, भारतीय दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण वाघे, शशिकांत शिरगावे, नितीन कांबळे, महादेव कांबळे, कुमार कांबळे, गौतम हुकेरी, निवृत्त मुख्याध्यापक बसवंत थरकार, सुरेश ममदापुरे, सुरेश कांबळे, अजित खडते, रजाक मुलतानी, पवन वराळे आदींसह समता सैनिक दलाचे समाज बांधव व दलित समाजातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
27ला महाड या ठिकाणी बाबासाहेबांनी दहन करून छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं अभिवादन केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आज खडकलाट मुक्कामी आम्ही तुम्ही सर्व बौद्ध बांधव त्या मनुस्मृतीचं दहन करून इथल्या मनुवादी व्यवस्थेला दाखवायचं आहे की भले भारतात लोकशाही आहे आणि जोपर्यंत लोकशाही टिकणार तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान असणार. तुम्ही इथल्या बहुजनांवरती अन्याय अत्याचार करू शकत नाही, अशा प्रकारचा संदेश आज इथून आम्हाला त्यांना द्यायचा आहे बंधूंनो. त्यासाठी आमच्या खडकलाट येथील ऐतिहासिक पुतळ्या असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या आमच्या पुतळ्याला मी विनंती करतोय की आजपर्यंत सर्वांनीच हार घालून अभिवादन केलं, पण आमच्याकडून एक नवीन म्हणजे जे वार्ताहर लोक आजपर्यंत कधी पिक्चरमध्ये आली नाहीत, त्या वार्ताहराचे आमचे तळमळीचे मित्र सुनील तराळ यांना मी विनंती करतोय, त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा ओळखून घेऊन आदरणीय चेतन सरांनी ही निळी शाल आपल्या अंगावर टाकून घ्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಒಂದು ಐತಿಹಾಸಿಕ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಸೇರಿರುವಂಥ ಉದ್ದೇಶ ಏನಂದರೆ, ಎಷ್ಟೋ ವರ್ಷಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಹೈಜಾಕ್ ಮಾಡಿದಂತಹ ಒಂದು ಗ್ರಂಥ ಮನುಸ್ಮೃತಿ, ಚತುರ್ವರ್ಣಗಳಿಗೆ ಅವಕಾಶ ನೀಡಿದಂಥ ಒಂದು ಗ್ರಂಥ ಹಾಗೂ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ, ಶೂದ್ರರಿಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಿಂದ ಸ್ಥಾನಮಾನಗಳನ್ನು, ಸಮಾನತೆ, ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಕೊಡಲಾರದಂಥ ಒಂದು ಗ್ರಂಥವನ್ನು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರು 1927ರ ಡಿಸೆಂಬರ್ 25ರಂದು ಮಹಾಡ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸುಡ್ತಾರೆ. ಆ ಒಂದು ದಿನವನ್ನು ನೆನಪಿನಲ್ಲಿಟ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲ ಬೌದ್ಧ ಬಾಂಧವರು ಹಾಗೂ ಸಮಾಜ ಪ್ರೇಮಿಗಳು, ಸಮಾನತಾವಾದಿಗಳು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೀವಿ. ಯಾಕಂದರೆ ಇವಾಗ ಲಕ್ಷ್ಮಣನ ಅವರು ಹೇಳಿದರು, ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರನ್ನು ನಾವು ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಬಿರುದುಗಳಿದಾವೆ. ಏನಂತ ಇದಾವ? ಭಾರತ ರತ್ನ, ವಿಶ್ವರತ್ನ, ಬೋಧಿಸತ್ವ, ಮಹಾಮಾನವ, ಮಹಾನಾಯಕ, ಮೂಕನಾಯಕ, ಅದೇ ರೀತಿ ಮಹಾನ್ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೇಮಿ ಅಂತ ಕೂಡ ಅವ್ರಿಗೆ ಬಿರುದು ಐತಿ. ಈ ಬಿರುದುಗಳನ್ನು ನಾವು ನೀವು ಅಥವಾ ಯಾವುದೋ ಒಂದು ಗಲ್ಲಿ ಮೊಗಳದಾಗ ನಾವು ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಬಿರುದುಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿರೋದು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಮೇಧಾವಿಗಳು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಹೊರತಾಗಿ ನಾವ್ಯಾರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಅಂತ ಮಹಾನ್ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೇಮಿಗಳು ಅಂದರೆ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೇಮಿಗಳಂದ್ರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಬ್ಲೈಂಡ್ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೇಮಿ ಇದ್ದಿರಲಿಲ್ಲ. ಹೌದಪ್ಪ, ಯಾವುದೋ ಒಂದು ಪುಸ್ತಕ ಐತಿ, ಕಣ್ಣು ಮುಗಿತೀನಿ ಅಂತ ಇಂಥ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೇಮಿ ಇದ್ದಿರಲಿಲ್ಲ ಅವರು. ಅವರು ಎಲ್ಲ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಜ್ಞಾನ ಮಾಡಿಕೊಂಡೆ ಅವರು ಒಂದು ಅದನ್ನ ಅರ್ಥಕೊಳ್ತಾ ಇದ್ರು. ಅಂಥವರು ಮಹಾನ್ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೇಮಿಯವರು ಒಂದು ಪುಸ್ತಕವನ್ನ ಸುಡ್ತಾರಂದ್ರೆ ಅದರೊಳಗೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಘಾತಕಕಾರಿ ವಿಷಯಗಳು ಇದ್ದೇ ಇರ್ತಾವ, ಸಮಾಜದ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ಅಥವಾ ಸಮಾನತೆಯ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ವಿಷಯಗಳು ಇದ್ದೇ ಇರ್ತಾವ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆ ಪುಸ್ತಕವನ್ನ 1927ರ ಡಿಸೆಂಬರ್ 25ರಂದು ಸುಡ್ತಾರೆ. ಅದು ಸುಡ್ತಾರೆ ಅಂದ್ರೆ ಹೆಂಗ್ ಗೊತ್ತಾ? ಬಾನ್ ಫೈರ್ ಅಂತ ನಾವು ಅಂತೀವಿ. ಬಾನ್ ಫೈರ್ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ವಿಜೃಂಭಣೆಯ ಬೆಂಕಿ. ವಿಜೃಂಭಣೆ ಅಂದ್ರೆ ಏನೋ ವಿಜಯೋತ್ಸವ, ಒಂದು ಉತ್ಸವ ನಡೆದಿರುವಂಥ ಬೆಂಕಿ ಅಂದ್ರೆ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿಗೆಗಳನ್ನ ಹೂಡಿ ಅದರಲ್ಲಿ ಪುಸ್ತಕಗಳನ್ನ ಹಾಕಿಬಿಟ್ಟು ಸುಟ್ಟು ವಿಜೃಂಭಣೆ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಇವತ್ತಿಗೂ ಕೂಡ ಕೆಲವೊಂದು ವಿಚಾರವಾದಿಗಳು, ಒಂದು ವಿಚಾರದ ಸಮುದಾಯ ಆಗಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ಒಂದು ಗುಂಪಾಗಿರ್ಬೋದು, ಈಗಲೂ ಕೂಡ ಅದನ್ನ ಅನುಸರಿಸ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತಿನ ಮನುಸ್ಮೃತಿ ದಹನವನ್ನ ಮಾಡಲು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೂಡ ಮುಂದೆ ಬರಬೇಕಾಗಿತ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಮನುಸ್ಮೃತಿಯಲ್ಲಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಉಲ್ಲೇಖ ಇದೆ, ಶೂದ್ರರಿಗೆ ಯಾವ ಸ್ಥಾನ ಕೊಡಬೇಕು, ಹೆಣ್ಮಕ್ಕಳಿಗೆ ಯಾವ ಕೆಲಸ, ಆಮೇಲೆ ಅವ್ರನ್ನ ಯಾವ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಆ ಮನುಸ್ಮೃತಿಯಲ್ಲಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಬರೆದಂಥದ್ದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇದು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಘಾತಕ, ಕಂಟಕ ಅಂತ ತಿಳಿದುಕೊಂಡು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರು 25ರ ಡಿಸೆಂಬರ್ 1927ರಂದು ಸುಡ್ತಾರೆ. ಮತ್ತೊಂದು ಗಮನಿಸಬೇಕಂತ ವಿಷಯ ಅಂದ್ರೆ 20 ಮಾರ್ಚ್ 1927ರಂದು ಮಹಾ ಚೌದಾರ್ ಕೆರೆಯ ಸತ್ಯಾಗ್ರಹವನ್ನು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಮಾಡಿದ್ದು. ಅಲ್ಲಿಂದ 8 ತಿಂಗಳ ನಂತರ ಈ ಒಂದು ಸತ್ಯಾಗ್ರಹ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ಆ ಮಹಾಡಲ್ಲಿ. ಮತ್ತೊಂದು ಇತಿಹಾಸವನ್ನ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸರ್ ಅವ್ರು ನೆನೆಸಿದ್ರು. ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರಿಗೆ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಯಾವ ಒಂದು ಕಾರಣ ಅಡ್ಡಿಯಾಗಿತ್ತೋ ಆ ಕಾರಣವನ್ನ ನಾನು ಸುಟ್ಟು ಹಾಕ್ತೀನಿ ಅಂತ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರು ಪಣ ತೊಟ್ಟಿದ್ರಂತ ಅದನ್ನು ಕೂಡ ನೆನಪು ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಷ್ಟು ಹೇಳಿ.
मनुस्मृती दहन दिवस साजरा करत आहोत. त्या निमित्तानं ज्यावेळी आपण या दिवसाचं महत्त्व समजून घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रासंगिकता आपल्याला आठवणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही यश संपादन झालेलं आहे त्या यश संपादनामध्ये बाबासाहेबांनी सामूहिक कार्याला, सामूहिक प्रयत्नांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी दुजोरा दिला, त्याला उचलून धरलं, म्हणून त्यांना इतकं भव्य दिव्य असं यश प्राप्त झालं म्हणला काय हरकत नाही. 14चा सत्याग्रह हा वाक्याची सुरुवात आहे अशा प्रकारचं वक्तव्य बाबासाहेबांनी केलं. म्हणजेच काय बघा की बाबासाहेब आंबेडकर 20 मार्च 1927ला त्यांनी महाड तळाचा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी भारत देशामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटवली. हे सांगण्यापाठीमागचं कारण असं आहे माझं, कारण हाच महापुरुष 1928ला ज्या कामगार महिला आहेत त्या कामगार महिलांना सक्तीची प्रसूती रजा मिळावी म्हणून हाऊसमध्ये बिल मांडतात. त्याची भूकमार होईल, माझ्या समाजाला त्रासातून जावं लागेल, मात्र याची योजना बाबासाहेब करतात. आणि 1928च्या नंतर म्हणजे 1931ला महार रेजिमेंटची मागणी बाबासाहेब करतात. म्हणजे बाबासाहेब जी रणनीती करत होते ती रणनीती बौद्धिक पातळीवरती करत होते. बाबासाहेबांच्या प्रत्येक घटनेमध्ये, बाबासाहेबांच्या प्रत्येक रणनीतीमध्ये बुद्धिमत्ता होती, नैतिकता होती आणि त्या समूहाला त्या संकटातून कसं बाहेर काढायचं याचं नियोजन बाबासाहेब करत होते. म्हणून त्यांनी महारथन सोडा म्हणून सांगितलं. त्यासोबत बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी हाऊसमध्ये महाडच्या एका माणसानं जो काही मुद्दा मांडला होता की महाडचं 14 तळं हे सार्वजनिक व्हावं, त्या मुद्द्याला उचलून धरून बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं की तो मुद्दा उचलून या महाड तळ्याचा सत्याग्रह केला. म्हणजेच काय पहा की ब्रिटिश लोक हे पाहत होते, म्हणजे हाच महापुरुष 14 सत्याग्रह करतो, प्रसूती रजांची मागणी करतो, महारथन सोडा म्हणून सांगतोय, महार रेजिमेंटची मागणी करतोय. म्हणजे ह्या महापुरुषांनी ज्या काही घटना केल्या आहेत त्या या मानवाच्या उत्कलनासाठी, मानवाच्या विकासासाठी, मानवाच्या उद्धारासाठी केल्या आहेत. अशा प्रकारची भावना ब्रिटिशांच्या मनामध्ये उत्पन्न होते आणि मग ब्रिटिशांना भाग पडते की या भारत देशामध्ये फक्त मुस्लिम आणि हिंदूच समाजाची अधोगती झालेली नाही आहे, तर त्यासोबत अस्पृश्य देखील अधोगती झाली आहे आणि अस्पृश्यांच्यासाठी देखील आपण एखादी योजना आखावी म्हणून इथून पुढं ब्रिटिशांनी डोक्यात घेतलं की इथून पुढं आपण दोन वर्गामध्ये विभागणी करता तीन वर्गामध्ये विभागणी केली पाहिजे. म्हणून अस्पृश्यांची प्रथा आणि जी काही मान्य आहे ती ब्रिटिशांनी मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून मॅक्झो रोनाल्डोनी त्यांना काय केलं की जो काही त्यांचा जो काही त्यांचं जे काही हे होतं, जे काही बक्षीसपत्र होतं ते बक्षीसपत्र बाबासाहेबांना बहाल केलं आणि मग त्यातून आरक्षणाची सुरुवात.